नमस्कार मंडळी, जिभेला काहीतरी नवीन चव पाहिजे किंवा घरी अचानक पाहुणे येणार असतील आणि घरामध्ये ना भाजीपाला काहीच नसेल तर बनवा ही खूप जुन्या काळातील काहीशी विस्मरणात गेलेली झणझणीत चटपटीत तेही पारंपरिक पद्धतीने बनवलेली कणकेची वांगी. बनवायला खूप सोपी, शिवाय घरातील साहित्यात बनवून तयार होणारी, चवीला एकच नंबर. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथं मी एक वाटी हरभऱ्याची डाळ 2 ते 3 तास पाण्यात भिजत ठेवली होती. हे बघा, 2 ते 3 तासानंतर तुम्ही बघू शकता डाळ मस्त अशी भिजलेली आहे. हाताने देखील सहजपणे तुटतीये. अशीच डाळ आपल्याला भिजवून घ्यायची आहे. आता या डाळीमधलं ना आपल्याला सगळं पाणी काढून टाकायचं आहे आणि डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. डाळ आपली मिक्सरच्या भांड्यात काढून झाली की यामध्ये घालूया 4 ते 5 हिरव्या मिरच्या, सोबतच 5 ते 6 लसूण पाकळ्या यामध्ये घालायच्या, अर्धा इंच आलं, अर्धा चमचा जिरे आणि चवीपुरतं मीठ घालूया. आता ह्या डाळीमध्ये ना आपल्याला पाणी न घालता शक्य होईल तेवढी बारीक वाटून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता डाळ मी मस्त अशी वाटून घेतलेली आहे. हे बघा, आपण आता ही काढून घेऊया आणि थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर ताटामध्ये आपल्याला अर्धी वाटी गव्हाचं पीठ घालूया. त्यानंतर अर्धी वाटी बेसन पीठ घालायचंय, चवीपुरतं मीठ घालूया, पाव चमचा हळद, पाव चमचा लाल तिखट, त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये आपण तेल घालूया. आता यामध्ये घातलेलं सर्व साहित्य आपल्याला पिठाला छान असं चोळून लावून घ्यायचंय. हे छान असं मिक्स करून घेऊया. तर यामध्ये घातलेलं सर्व साहित्य मी पिठाला छान असं चोळून लावून घेतलं. आता यामध्ये ना आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालायचंय आणि याचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. तर पाणी आपल्याला अगदी थोडं थोडं करूनच यामध्ये घालायचंय. हे छान असं मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपला हा गोळा मळून झालेला आहे. हे बघा, इतका घट्ट मी मळून घेतलाय. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचंय आणि हा गोळा ना 5 मिनिटं चांगला मुरू द्यायचा आहे. तर इथे 5 मिनिटं झालेली आहेत आणि आपलं पीठही चांगलं मुरलेलं आहे. आता यावरती ना आपल्याला अगदी थोडंसं तेल घालायचंय आणि हे पीठ पुन्हा चांगलं मळून घ्यायचंय.
तर इथे आपलं हे पीठ ना चांगलं मळून झालेलं आहे. आता यामधला एक छोटासा उंडा आपल्याला काढून घ्यायचा आहे. हे बघा, अगदी छोटा उंडा काढून घेऊया. हातावर छान असा गोल करून घ्यायचा आहे. हे बघा, आता ना याची आपण पुरी लाटून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपली ही पुरी लाटून झालेली आहे. पुरी मी खूप जास्त जाड नाही किंवा खूप जास्त पातळ नाही. हे बघा, अशी मध्यम स्वरूपाची लाटून घेतलेली आहे. आता तयार केलेला डाळीचा मसाला यामध्ये आपल्याला भरून घ्यायचा आहे. हे बघा, 1 ते 1.5 चमचा मसाला यामध्ये आपण भरून घेऊया. मसाला आपला भरून झाला की याच्या ना आपल्याला अशा पद्धतीने चुन्या पाडून घ्यायच्यात. हे बघा, आपण मोदकाला पाडतो ना अगदी त्या पद्धतीने अशा चुन्या पाडून घेऊया. हे बघा, आता इथे ना आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने आणि ही ना दांडी करून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने ही दांडी आपण लांब करून घेऊया. हे बघा, तर इथं आपलं हे वांग बनून तयार झालेलं आहे. आता अशाच पद्धतीने आपण सगळी वांगी तयार करून घेऊया. आता अशाच पद्धतीने आपण सगळी वांगी तयार करून घेऊया. तर इथे आपली कणकेची सगळी वांगी बनवून तयार झालेली आहेत. आता ही वांगी ना आपल्याला वाफवून घ्यायची आहे. त्यासाठी इथं मी चाळण घेतलेली आहे आणि चाळणीला अगोदरच तेल लावून घेतलेलं आहे. आता ही वांगी ना आपण यामध्ये घालूया.
तर इकडे कढईमध्ये पाणी देखील आपलं चांगलं गरम झालंय. आता ही चाळण ना यामध्ये मी ठेवून घेतेय. त्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला ही वांगी ना 10 ते 12 मिनिटं चांगली वाफवून घ्यायची आहे. तर इथे 10 ते 12 मिनिटं झालेली आहेत, यावरचं मी झाकण काढतीये. तर इथे तुम्ही बघू शकता आपली ही वांगी ना छान अशी वाफवून झालेली आहे. गॅस बंद करायचा आहे आणि ही वांगी ना पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायची आहे. वांगी थंड होतात तोपर्यंत आपण वाटणाची तयारी करूया. त्यासाठी गॅसवरती मी लोखंडी कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये ना आपल्याला अर्धा चमचा तेल घालायचं आहे. त्यानंतर एक उभा चिरलेला कांदा यामध्ये घालूया. आता हा कांदा आपल्याला चांगला सोनेरी रंगावरती परतून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला चांगला परतत आला की यामध्ये ना आपल्याला एक छोटी अर्धी वाटी किसलेलं सुकं खोबरं घालायचं आहे. त्यानंतर 10 ते 12 लसूण पाकळ्या यामध्ये घालूया. अर्धा इंच आलं घालायचंय. आता हे सर्व साहित्य आपल्याला पुन्हा 1 ते 2 मिनिटं चांगलं परतून घ्यायचंय. तर इथे आपलं सर्व साहित्य चांगलं भाजून झालेलं आहे. आपण आता हे काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. इथे आपलं सर्व साहित्य थंड झालं की मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेतेय. त्यानंतर यामध्ये घालूया 1 चमचा भाजलेले तीळ, सोबतच थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. आता यामध्ये ना थोडंसं पाणी घालून याचं मस्त असं बारीक वाटण करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं वाटण देखील बनवून तयार झालेलं आहे. आपण आता फोडणीची तयारी करूया. त्यासाठी कढईमध्ये 1.5 चमचा तेल घालतीये. त्यानंतर अर्धा चमचा मोहरी घालूया. मोहरी आपली चांगली तडतडली की यामध्ये आपल्याला तयार केलेलं वाटण घालायचंय. हे छान मिक्स करून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमचा घरी बनवलेला काळा मसाला घालायचा आहे, पाव चमचा हळद, अर्धा चमचा धनेपूड, त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये आपल्याला काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आहे, पाव चमचा गरम मसाला घालूया. आता हे सगळे मसाले आपल्याला तेल सुटेपर्यंत चांगले परतून घ्यायचे. तर इथे आपला हा मसाला ना तेल सुटेपर्यंत चांगला परतून झाला की यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी घालायचंय. म्हणजे ग्रेव्ही तुम्हाला किती घट्ट किंवा पातळ हवी त्यानुसार यामध्ये पाणी घालायचंय. तर यामध्ये ना मी 1.5 ग्लास पाणी घालतेय. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालूया. छान मिक्स करून घ्यायचंय.
मीठ आपलं चांगलं मिक्स करून झालं की ही ग्रेव्ही ना आपल्याला 2 ते 3 मिनिटं चांगली उकळून घ्यायची आहे. तर आपल्या ह्या रश्श्याला मस्त अशी उकळी येते तोपर्यंत आपण ही वांगी ना चिरून घेऊया. तर ही वांगी देखील छान अशी थंड झालेली आहे. आता ही वांगी आपल्याला नेहमीच्या वांग्याप्रमाणे 4 भागांमध्ये चिरून घ्यायची आहे. बघा, अशा पद्धतीने 4 भागांमध्ये हे वांग आपल्याला चिरून घ्यायचं आहे. तर इकडे आपला हा रस्सा उकळून 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत. आता यामध्ये ना आपल्याला चिरलेली वांगी घालायची आहे. वांगी आपली रश्श्यामध्ये घालून झाली की 2 ते 3 मिनिटं याला आपण शिजवून घेऊया. तर हे वांग ना रश्श्यामध्ये मस्त असं शिजलेलं आहे. आता यामध्ये घालूया बारीक चिरलेली कोथिंबीर. तर इथं आपलं डाळ वांग किंवा puneri vanga किंवा आमच्याकडे याला ना खोटं वांग सुद्धा म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात मला कमेंट करून नक्की सांगा. चवीला जबरदस्त लागतं. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता हे वांग काढून घेऊया. तर मंडळी, कशी वाटली आजची रेसिपी? आवडली आहे का तुम्हाला? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.